नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपले स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील आळंद येथील गणपती मंदिर फाट्याजवळ राष्ट्रीय महामार्गावर शुक्रवार रोजी 4 वाजेच्या सुमारास ट्रक आणि दुचाकीचा भीषण अपघात झालाय. या अपघातात एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. बाप, लेक आणि मुलगा हे 3 जण जागीच ठार झालेत, तर आई गंभीर जखमी झाली आहे. सताळा येथील चंदनसे कुटुंब आपल्या मूळ गावी सताळा येथे नव्याने बांधण्यात येत असलेल्या घराची पाहणी करण्यासाठी संभाजीनगरवरून गावाकडे मोटारसायकल क्रमांक MH 02 CC 0263 ने चालले होते. आळंद येथून गणपती फाट्यावरून सताळा गावाकडे जात असताना अचानक सिल्लोडकडून संभाजीनगरकडे मका घेऊन जाणारी ट्रक क्रमांक MH 19 CX 2378 ही समोरून आली. काही समजायच्या आतच दोन्ही गाड्या समोरासमोर आल्या. या ट्रकने ब्रेक दाबण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत चंदनसे कुटुंबांची मोटारसायकल ट्रकच्या खाली आली होती. या भीषण अपघातात एकाच कुटुंबातील बाप, लेक आणि मुलगा यांनी आपला जीव गमावलाय. यात गोपाल सिंग मंगलसिंग चंदनसे वयवर्ष 37, रुद्र गोपाल सिंग चंदनसे वयवर्ष 6, अवनी गोपाल सिंग चंदनसे वयवर्ष 10 यांचा जागेवरच मृत्यू झालाय. तर मीनाबाई गोपाल सिंग चंदनसे वयवर्ष 30 या गंभीर जखमी झाल्यात. अपघात एवढा भीषण होता की मृतदेह बाहेर काढण्यासाठी जेसीबी आणि क्रेनचा वापर करावा लागला. अपघात घडताच ट्रक चालकाने पळ काढला. त्यानंतर स्थानिकांच्या मदतीने जखमी मीनाबाई यांना दवाखान्यात हलवण्यात आलं. मृतदेह विजय देवमाळी यांच्या रुग्णवाहिकेद्वारे फुलंब्री ग्रामीण आरोग्य केंद्रात उत्तरणीय तपासणीसाठी पाठवण्यात आलाय. अपघाताची माहिती वडोद बाजार पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यात. मयत तिघांवर शनिवारी सकाळी सताळा येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. PJ Marathi news चॅनलसाठी मुख्य संपादक प्रवीण खंडे, फुलंब्री. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.